पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महापरिनिर्वाण. एक. वारसा नियुक्ती. एकदा भगवान बुद्ध धनुर्धानी नामक शाक्य कुटुंबाच्या आग्रवनात वस्तीस होते. दोन. त्यावेळी पावामध्ये नुकतेच निगंठनाथ पुत्राचे महावीराचे देहावसान झाले होते. त्याच्या मृत्यूनंतर निगंठियात दुही होऊन भांडणे सुरू झाली होती. त्यांचे दोन पक्ष आपापसात झगडताना एकमेकांना वाघबाणांनी घायाळ करीत होते. तीन. श्रामणेर चुंद पावामध्ये वर्षावास संपवून स्थवीर आनंदास भेटण्यास आला असताना बोलला, निगंठनाथ पुत्राचे नुकतेच पावा येथे देहावसान झाले आहे. त्याच्या मृत्यूनंतर निगंठियात दुही माजली असून ते आपापसात झगडताना परस्परांनी वाघबाणांनी घायाळ करीत आहेत. याचे कारण त्यांना कोणी रक्षण करता नाही. चार. त्यावर स्थवीर आनंद म्हणाला, ही महत्वाची हकीकत भगवान बुद्धांना सांगणे इष्ट आहे. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना ती कथन करूया. पाच. ठीक महाशय, चुंद बोलला. सहा. त्यावर आनंद व चुंद दोघे भगवान बुद्धापाशी गेले आणि त्यांना अभिवादन करून निगंठ यांची हकीकत कथन केली व आपला वारस नियुक्त करण्याची त्यांनी विनंती केली. सात. चुंदाचे निवेदन ऐकून भगवान बुद्ध म्हणाले, चुंद, विचार कर की जगात एक आचार्य निर्माण होतो. अर्हत सम्यक सबुद्ध तो आपल्या सद्धर्मांचा सुयोग्य प्रसार करतो. तो शांतिदायक, प्रभावी मार्गदर्शक व सुबोध असा आहे. पण त्याचे शिष्य मात्र धर्मज्ञानात प्रगत झालेले नाहीत आणि त्याच्या निधनानंतर तो धर्म त्यांचे रक्षण करण्यास असमर्थ ठरतो. आठ. अशा आचार्याचे निधन त्याच्या शिष्यांना दुःखदायक आणि त्याच्या धर्मालाही विघातक ठरते. नऊ. पण चुंद, जगात एक अर्हत व सम्यक सबुद्ध आचार्य निर्माण झाला आहे. त्याने आपल्या धर्माचा सुयोग्य व सुबोध प्रचार केला आहे. ज्याचा सद्धर्म प्रभावशाली मार्गदर्शक असून शांतिदायक आहे, ज्याचे शिष्य सधर्मात पारंगत आहेत, असा तो सद्धर्म त्या शिष्यांना उच्चतर जीवनाचे सम्यक स्वरूप दर्शवित असताना त्या आचार्याचे देहावसान होते. दहा. अशा आचार्याचे निधन शिष्यांना दुःखदायक होत नाही. मग वारसाची गरज कुठे भासते? अकरा. दुसऱ्या एका प्रसंगी आनंदाने पुन्हा तोच प्रश्न काढल्यावर भगवान म्हणाले, आनंदा, माझ्या धर्माबाबत ज्यांचे एकमत नाही असे दोन भिक्खू तर तुला आढळलेत काय? बारा. नाही. आज जे भगवानांच्या निकट आहेत ते भगवानांच्या मृत्यूनंतर कदाचित विनयाबाबत, संघाच्या नियमांबाबत वाद निर्माण करण्याचा संभव आहे आणि असला वाद सर्वांच्या दुःखाला कारणीभूत होऊ शकेल. तेरा. आनंद, विनयाबाबत, भिक्खूंच्या नियमाबाबतचे वाद क्षुल्लक ठरतात, पण भिक्खू संघात धम्माबद्दल जर वाद निर्माण झाले तर ते मात्र चिंतादायक होईल.
चौदा. धम्मासंबंधीचे वादविवाद हुकुमशहा मिटवू शकत नाही. वारस जर हुकुमशहासारखा वागणार नसेल तर तो काय करू शकणार? पंधरा. धम्मासंबंधीचे वादविवाद हुकुमशहा मिटवू शकणार नाही. सोळा. कोणत्याही वादाबाबत संघच निर्णय घेऊ शकेल. संघाने एकत्र येऊन एकमत होईपर्यंत विचारविनिमय केला पाहिजे आणि एकदा निर्णय झाल्यानंतर त्याचे परिपूर्ण पालन केले पाहिजे. सतरा. वादाचा निर्णय बहुमतानेच व्हायला पाहिजे. वारसाची नियुक्ती हा त्यावर उपाय होऊ शकत नाही. दोन. अंतिम धर्मदीक्षा. एक. त्या समयी सुभद्र नावाचा परिव्राजक कुशीनारा येथे राहत होता. सुभद्र परिव्राजकाच्या कानावर लोकवार्ता पडली. असे म्हणतात की आज रात्रीच्या अखेरच्या प्रहरी गौतम बुद्धांचे परिनिर्वाण होणार आहे. तेव्हा सुभद्र परिव्राजकाच्या मनात आले. दोन. काही वयोवृद्ध गुरु आणि शिष्य परिव्राजकांना असे म्हणतात, मी ऐकले आहे की या जगात अरहत सम्यक संबुद्ध असे तथागत वारंवार निर्माण होत नाहीत आणि आज रात्रीच्या अखेरच्या प्रहरी श्रमण गौतमाचे परिनिर्वाण होणार आहे. माझ्या मनात एक संदेह उत्पन्न झाला आहे आणि श्रमण गौतमाबद्दल मला खात्री वाटते की ते मला असता उपदेश देतील की जेणेकरून माझ्या संदेहाचे निराकरण होईल. तीन. सुभद्र परिव्राजक उपमार्गाने मल्लांच्या शालवनात गेला. तिथे स्थवीर आनंद होता. सुभद्र त्याला म्हणाला, स्थवीर आनंद, मला श्रमण गौतमाचे दर्शन होईल काय? चार. त्याचे शब्द ऐकून स्थवीर आनंद त्याला म्हणाले, पुरे पुरे सुभद्र, तथागतांना आता मुळीच त्रास देता कामा नये. ते फार थकून गेले आहेत. पाच. सुभद्र परिव्राजकाने दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा पुन्हा विनंती केली. स्थवीर आनंदाने तीनही वेळा त्याला तेच उत्तर दिले. सहा. सुभद्र परिव्राजक आणि स्थवीर आनंदाचा चाललेला हा संवाद तथागतांनी ऐकला. त्यांनी आनंदाला हाक मारून म्हटले, आनंदा, सुभद्राला अडवू नकोस. सुभद्राला तथागतांचे दर्शन घेण्याची अनुमती असावी. सुभद्राला जे काही माझ्यापाशी मागावायचे असेल ते त्याला ज्ञानासाठी हवे असेल, मला त्रास देण्याच्या इच्छेने नव्हे. आणि जे उत्तरादाखल मी सांगेन ते तात्काळ त्याला समजेल. सात. तेव्हा स्थवीर आनंद परिव्राजकाला म्हणाला, सुभद्र, आत प्रवेश कर, तथागतांनी तुला परवानगी दिली आहे. आठ. तेव्हा सुभद्र परिव्राजक तथागतांच्या समीप गेला आणि त्यांना अभिवादन करून कुशल वर्तमानाचे बोलणे झाल्यावर तो एका बाजूला जाऊन बसला. बसल्यावर तथागतांना उद्देशून तो बोलला, नऊ. श्रमण गौतम ज्यांना अनुयायी आहेत आणि श्रोते आहेत, जे प्रसिद्ध आहेत, जे गणाचार्य आहेत, जे पंथ संस्थापक आहेत, ज्यांना जनता धर्मात्मा मानित आली आहे असे श्रमण आणि ब्राह्मण पूर्ण काश्यप, मक्खली गोशाल, अजित केशकंबल, पकुच्च, कच्चायन, संजय वेलट्टीपुत्र तसेच निगंठनाथपुत्र या सर्वांना ते म्हणतात तसे आपल्या आपणच सत्य ज्ञान प्राप्त झाले आहे की नाही, की काहींना झाले आणि काहींना झाले नाही. दहा.
सुभद्रा, काहींना ज्ञान प्राप्त झाले की काहींना झाले नाही, या असल्या गोष्टी तू पडू नकोस. मी तुला धर्मोपदेश करतो, तो नीट ध्यान देऊन श्रवण कर, लक्ष दे, मी सांगतो. अकरा. भगवान फार चांगले असे बोलून सुभद्र परिव्राजकाने भगवान बुद्धांकडे एकाग्रतेने ध्यान दिले. त्यावर भगवान बोलले. बारा. सुभद्र, ज्या धम्ममतामध्ये मतामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग नाही त्यात श्रमण असू शकत नाही. ज्या धम्मातील आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्यात श्रमणही असतो. तेरा. सुभद्र, माझ्या धम्ममतात आर्य अष्टांगिक मार्ग आहे, म्हणून या धम्मात श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी व अर्हत असे चार प्रकारचे श्रमण आहेत. दुसऱ्या धम्ममतात श्रमणाचा अभाव आहे. पण सुभद्र, जर या धम्ममताच्या अनुयायांनी सम्यक जीवन व्यतीत केले तर या जगतात अर्हतांचा अभाव कधीच आढळणार नाही. चौदा. मी एकोणीस वर्षाचा असताना सत्याच्या शोधासाठी बाहेर पडलो. पंधरा. सुभद्र, सद्धम्माचा पक्ष स्वीकारल्याला आता पन्नासाहून अधिक वर्ष होऊन गेली असतील. सोळा. तथागतांनी असे सांगितल्यावर सुभद्र परिव्राजक बोलला, आपल्या मुखीचे हे शब्द अत्युत्कृष्ट आहेत, खरोखरच अत्युत्कृष्ट. सतरा. जसे कोणी फेकून दिलेल्याची प्रतिष्ठापना करावी किंवा झाकलेली वस्तू खुले करावे किंवा मार्गभ्रष्टाला सन्मार्ग दाखवावा किंवा अंधारात दीप प्रज्वलित करावा की जेणेकरून नेत्र असलेल्याला दिसावे. अठरा. तसे मला तथागतांनी सत्याचे ज्ञान करून दिले, म्हणून मी बुद्ध, धम्म आणि संघाचा आश्रय स्वीकारतो. एकोणीस. सुभद्र, ज्याने पूर्वी दुसऱ्या धम्माची दीक्षा घेतली त्याला जर संघात प्रवेश करावायची इच्छा असेल तर त्याला चार महिने प्रतीक्षा करणे प्राप्त आहे. वीस. जर तसा दंडक असेल तर मीही चार महिने प्रतीक्षा करीन. एकवीस. पण तथागत म्हणाले, माणसा माणसात फरक असतो हे मी मान्य करतो. असे म्हणून त्यांनी आनंदाला हाक मारली व ते बोलले, आनंद, सुभद्राला आत्ता संघात दाखल करून घे. बावीस. बरे, जशी आपली आज्ञा असे बोलून आनंदाने संमती दर्शविली. तेवीस. सुभद्र परिव्राजक मग आनंदाला म्हणाला, तुम्ही भाग्यवान आहात आनंद, महाभाग्यवान. तुम्हाला स्वतः तथागतांनी धर्मजलाचे सिंचन करून दीक्षा दिली व भिक्खू संघात शिष्यत्व प्रदान केले. चोवीस. सुभद्र, तुझ्या बाबतीतही तसेच झाले आहे, स्थवीर आनंद म्हणाला. पंचवीस. अशा रीतीने तथागतांच्या अनुज्ञेने सुभद्र परिव्राजकाला भिक्खू संघात स्वीकृत करण्यात आले. ज्याला स्वतः तथागताने दीक्षा दिली असा तोच अखेरचा श्रावक.
तीन. अंतिम शब्द. एक. भगवान बुद्ध आनंदानंतर म्हणाले. दोन. आनंदा, कदाचित तू असे म्हणशील, गुरुची वाणी आता लोपली, आता आम्हास कोणी गुरु उरला नाही. पण आनंदा, तुला असे वाटता कामा नये. जो धम्म आणि विनय मी शिकविला सांगितला आहे तोच माझ्या पश्चात तुमचा गुरु. तीन. आणि आनंद, भिक्खू परस्परांशी बोलताना मित्रभावाने एकमेकांना हल्ली संबोधतात, पण माझ्या पश्चात ही प्रथा बंद झाली पाहिजे. ज्येष्ठ जेव्हा कनिष्ठाला हाक मारील तेव्हा त्याच्या नावाने, गोत्र नावाने किंवा मित्र म्हणून त्याने त्याला संबोधावे व कनिष्ठ जेव्हा ज्येष्ठाला हाक मारेल तेव्हा त्याने त्याला भगवान किंवा भंते असे संबोधावे. चार. आणि आनंद, माझ्या पश्चात जर संघाला आवश्यक वाटले तर किरकोळ अथवा गौण नियम त्याने रद्द करावेत. पाच. आणि आनंद, तुला माहीतच आहे की भिक्खू छन्न कसा हट्टी, विकृत आणि बेशिस्त आहे. सहा. आनंद, माझ्या पश्चात छन्नाला सर्वोच्च शिक्षा दिली जावी. सात. भगवान, सर्वोच्च शिक्षा म्हणजे काय? आठ. छन्ना काय वाटेल ते बोलू, कोणी त्याच्याशी बोलू नये, त्याची कान उघडणी करू नये, त्याला शिकवू नये, त्याला एकटे सोडून द्यावे, कदाचित यामुळे तो सुधारेल. नऊ. नंतर भगवान बुद्ध भिक्खूंना उद्देशून बोलले. दहा. जर कोणा भिक्खूच्या मनात कदाचित बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत, मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत संदेह किंवा गोंधळ असेल तर भिक्खू वर्ग हो, आता तो त्याने विचारावा. मागाहून पश्चाताप करू नये की आमचे गुरु समोर असताना त्यांना प्रत्यक्ष शंका सांगण्याची हिंमत झाली नाही. अकरा. असे सांगितल्यावर भिक्खू गप्प राहिले. बारा. तेव्हा तथागतांनी दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा ते शब्द उच्चारले आणि तिसऱ्या वेळीही भिक्खूंनी मौन सोडले नाही. तेरा. तेव्हा तथागत म्हणाले, कदाचित गुरुचा मान राखावा म्हणून तुम्ही विचारत नसाल, पण भिक्खू हो, तुम्ही मला मित्रासमान मानून काय विचारायचे ते विचारा. चौदा. तरीही भिक्खू अबोलच राहिले. पंधरा. तेव्हा आनंद तथागतांना म्हणाला, आश्चर्य आहे, अद्भुत आहे, भगवान या माझ्या संघाने मला आज निश्चिंत केले. या भिक्खूंपैकी एकाच्याही मनात बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत, मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत यत्किंचितही संदेह नाही. सोळा. आनंद, तू हे विश्वासाने बोलतोस, पण तथागतांना ही जाणीव आहे की एकाही भिक्खूच्या मनात कसलाही संदेह किंवा गोंधळ नाही. या माझ्या पाचशे भिक्खूतल्या सर्वात मागासलेला निदान स्रोतापन्न तरी खास असेलच. त्याला अधोगतीपासून सुटण्याची खात्री आहे, त्याला संबोधी प्राप्त करून घेण्याची खात्री आहे. सतरा. तेव्हा तथागत भिक्खूंना उद्देशून बोलले. अठरा. भिक्खू हो, मी तुम्हाला पुन्हा स्मरण देतो की सर्व संस्कार अनित्य आहेत. आपला मार्ग अप्रमादपूर्वक आग्रमण करा. एकोणीस. तथागतांचे हेच अखेरचे शब्द होते.
चार. शोकग्रस्त आनंद. एक. जसजसे वय होत चालले तसतशी भगवान बुद्धांना आपली काळजी घेण्यासाठी एखाद्या सेवकाची जरुरी वाटू लागली. दोन. प्रथम त्यांनी नंदाची निवड केली, त्यानंतर त्यांनी आनंदाची निवड केली. तथागतांच्या अंतिम समयापर्यंत व्यक्तिगत सेवक म्हणून आनंदाने त्यांची सेवा केली. तीन. आनंदाला तथागतांनी सेवक न मानता आपला प्रियतम सहचर म्हणून मानले. चार. जेव्हा भगवान बुद्ध कुशीनगर येथे आले व दोन शालवृक्षांच्या मध्ये त्यांनी वास्तव्य केले तेव्हा आपला अंतकाळ जवळ येत चालल्याने पाहून आता आनंदाला विश्वासात घ्यावे असे त्यांनी योजिले. पाच. म्हणून त्यांनी आनंदाला हाक मारली आणि म्हणाले, आनंद, या शालवृक्षांमध्ये कुशीनाराच्या या उपवनात रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागतांचे परिनिर्वाण होईल. सहा. तथागतांनी असे सांगितल्यावर स्थवीर आनंद म्हणाला, भगवान, आपण बहुजनांच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी, जगाच्या अनुकंपेसाठी तसेच देव व मानवांच्या कल्याणासाठी कल्पनांतापर्यंत राहण्याची कृपा करा. सात. आनंदाने त्रिवार अशी विनंती केली, बस बस आनंद, तथागतांनी अधिक विनवणी करू नकोस. अशी विनंती करण्याचा समय निघून गेला. आठ. आनंद, आता मी वृद्ध झालो आहे, वयस्क झालो आहे. माझा जीवन प्रवास आता संपत आला आहे. माझी आयुर्मर्यादा मी गाठली आहे. माझी ऐंशी वर्ष आता उलटली. ज्याप्रमाणे एखादे जुने शकट वापरून झिजून एखाद्या दिवशी मोडून पडते तीच अवस्था तथागतांच्या देहाचीही झाली आहे. हे श्रवण केल्यावर आनंद तिथून निघून गेला. नऊ. स्थवीर आनंद दिसला नाही तेव्हा तथागताने भिक्खूंना विचारले, आनंद कुठे आहे? दहा. तथागतांनी एका भिक्खूला बोलावले व ते म्हणाले, जा आणि आनंदाला सांग की तुला तथागत बोलवतायत. अकरा. जशी आपली आज्ञा, भिक्खू बोलला. बारा. आनंद आला आणि तथागतांच्या समीप जाऊन बसला. तेरा. आनंद, आता रडू नकोस. मी तुला मागे सांगितले नाही का की आपल्या आवडत्या व निकट वस्तूंपासून अलग व्हावे लागणे, त्यांचा त्याग करणे, त्यांचा संबंध तोडावा लागणे हे स्वाभाविकच आहे. चौदा. आनंद, तुझ्या अमाप प्रेमळ कार्यामुळे, दयाशील सुस्वभावामुळे तू दीर्घकालीन माझा अगदी निकटवर्ती झाला आहेस. पंधरा. आनंद, तू हुशार आहेस, निष्ठेने प्रयत्न कर, म्हणजे तू सुद्धा विषयासक्ती, स्वार्थ, मोह व अज्ञान यासारख्या दुर्गुणापासून मुक्त होशील. सोळा. नंतर आनंदाबद्दल भिक्खूंना उद्देशून ते बोलले, आनंद बुद्धिमान आहे. भिक्खू हो, आनंद बुद्धिमान आहे. सतरा. तथागतांची आपण केव्हा भेट घ्यावी हे तो जाणतो. भिक्खू भिक्खुनींनी कोणत्या समयी भेट घ्यावी हे तो जाणतो. उपासक उपासिकांची भेटण्याची योग्य वेळ कोणती, राजा किंवा राजमंत्र्याची वेळ कोणती, तसेच दुसऱ्या आचार्यांची व शिष्यांची वेळ कोणती हेही त्याला ठाऊक आहे. अठरा. भिक्खू हो, हे आनंदाचे चार विशेष आहेत. एकोणीस. आनंदाला भेटल्यावर सर्वांना समाधान मिळते. त्याला पाहून त्यांना आनंद होतो. सर्वांना आनंदाचे बोलणे ऐकून सुख मिळते. आनंद जेव्हा अबोल होतो तेव्हा ते बेचैन होतात.
वीस. यानंतर आनंदाने पुन्हा तथागतांच्या परिनिर्वाणाचा विषय काढला. तथागतांना उद्देशून तो बोलला, तथागतांनी या उजाड नगरीत, या जंगलामध्ये देहत्याग करू नये. चंपा, राजगृह, श्रावस्ती, साकेत, कोसांबी, वाराणसीसारखी मोठी नगरे आहेत. यापैकी कोणत्यातरी नगरात त्यांनी परिनिर्वाण प्राप्त करावे. एकवीस. आनंद असे बोलू नकोस, आनंद असे बोलू नकोस. ही कुशीनारा देखील केशवती नावाची महासुदर्शन राजाची राजधानी होती. बावीस. नंतर तथागतांनी आनंदावर दोन कामे सोपवली. तेवीस. त्यांनी आनंदाला सांगितले की चुंदाने दिलेल्या अन्नामुळे तथागतांना मृत्यू आला अशी वार्ता पसरणार नाही याची खबरदारी घे. त्यामुळे चुंद संकटात सापडेल अशी भीती वाटते. त्यांनी सांगितले की याबाबतीत लोकांच्या मनातील भ्रम आनंदाने दूर करावा. चोवीस. आणखी एक गोष्ट त्यांनी आनंदास करण्यास सांगितली आणि ती म्हणजे कुशीनाराच्या मल्लांना जाऊन सांगणे की तथागत या उपवनात आले असून रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी त्यांचे परिनिर्वाण होईल. पंचवीस. तुझ्यावर दोष येईल अशी संधी तू देऊ नकोस. मल्ल कदाचित म्हणतील, आमच्या गावात तथागतांचा मृत्यू झाला आणि आम्हाला हे समजले नाही. त्यांच्या अखेरच्या क्षणी त्यांना भेटण्याची संधीही आम्हाला मिळाली नाही. सव्वीस. त्यानंतर स्थवीर अनुरुद्ध व स्थवीर आनंद या उभयतांनी धार्मिक चर्चेत उरलेली रात्र व्यतीत केली. सत्तावीस. पूर्वी प्रकट केल्याप्रमाणे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरात तथागतांना परिनिर्वाण प्राप्त झाले. अठ्ठावीस. तेव्हा तथागतांचे परिनिर्वाण झाले तेव्हा काही भिक्खू व आनंद हात पसरून रुदन करू लागले. काही तर दुःखातिशयाने जमिनीवर गडबडा लोळू लागले व म्हणू लागले, तथागतांना फारच लवकर परिनिर्वाण आले. या सुखी माणसाने फार लवकरच जीवनत्याग केला. जगातून फारच लवकर प्रकाश निघून गेला. एकोणतीस. वैशाखी पौर्णिमेच्या रात्री तिसऱ्या प्रहरात तथागतांचे परिनिर्वाण झाले. त्यांचे परिनिर्वाण इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी मध्ये झाले. तीस. पाली भाषेतल्या ग्रंथात असे म्हणले आहे, दिवा तपती आदिच्चो रत्ती आभाती चंदिमा सन्नद्वो खत्तियो तपती झाई तपती ब्राह्मणो अबसब्बम अहोरती बुद्धो तपती तेजसा. एकतीस. सूर्य केवळ दिवसाच प्रकाशतो आणि चंद्र केवळ रात्रीलाच प्रकाशमान करतो. आपली शस्त्रास्त्रे धारण केल्यामुळे क्षत्रिय तेजस्वी दिसतो. जेव्हा ध्यानस्थ असतो तेव्हाच ब्राह्मण तेजपुंज दिसतो. पण बुद्ध मात्र स्वयं तेजाने दिवस रात्र सतत प्रकाशित राहतो. बत्तीस. निसंदेह तो जगाचा प्रकाश होता.
पाच. मल्लांचा विलाप आणि एका भिक्खूची प्रसन्नता. एक. तथागतांच्या आदेशानुसार आनंदाने मल्लांकडे जाऊन त्यांना ही घटना विदित केली. दोन. जेव्हा ही घटना समजली तेव्हा त्यांच्या स्त्रिया, तरुण पुरुष व कुमारिका दुःखित, खिन्न आणि शोकविव्हल झाले. तीन. काहींनी केस विस्कटून हात पसरून व जमिनीवर गडबडा लोळून शोक प्रदर्शित केला. चार. पाच. तेव्हा स्थवीर आनंदाने विचार केला, जर मी कुशीनारांच्या मल्लांना तथागतांच्या मृतदेहाला वंदन करण्यासाठी एकेकटे जाऊ दिले तर फार काळ व्यतीत होईल. सहा. म्हणून त्याने कुटुंबाकुटुंबाचे गट केले. प्रत्येक कुटुंब तथागतांच्या चरणी विनम्र भावाने वंदन करून निरोप घेई. सात. या समयी पुष्कळ भिक्खूंच्या समवेत महास्थवीर महाकश्यप पावा ते कुशीनारा या मार्गाने यात्रा करीत होते. आठ. त्याचवेळी पावाला जाणाऱ्या मार्गाने एक नग्न परिव्राजक येत होता. नऊ. महास्थवीर महाकश्यपांना तो नग्न परिव्राजक दुरून दिसला. तो जवळ आल्यावर त्यांनी त्याला विचारले, मित्रा, तू आमच्या गुरूंना ओळखलं असशीलच? दहा. होय मित्रा, मी त्यांना ओळखतो. श्रमण गौतमांचे निधन होऊन आज एक सप्ताह झाला. अकरा. हे वृत्त ऐकताच भिक्खूगण शोकविवल होऊन रुदन करू लागला. बारा. या भिक्खूगणात उतार वयात संघात दाखल झालेला सुभद्र नावाचा एक भिक्खू होता. तेरा. तो म्हणाला, पुरे, आता विलाप पुरे, आता शोक पुरे. आपण श्रमण गौतमांच्या निर्बंधातून मुक्त झालो हे बरे झाले. हे तुम्हा शोभते, हे शोभत नाही. अशा त्यांच्या निर्बंधांनी आपण हैराण झालो होतो. आता आपल्याला हवे ते करता येईल आणि नको ते करावयाची गरज पडणार नाही. त्यांचे निधन झाले हे बरे नाही का झाले? मग रडता कशासाठी? शोक कशाला करता? त्यांचे निधन झाले हे बरे नाही का झाले? ही तर आनंदाची घटना आहे. चौदा. तथागत हे असे मोठे व शिस्तीचे कठोर भोगते होते. सहा. अंतिम संस्कार. एक. कुशीनाराच्या मल्लांनी मग स्थविर आनंदाला विचारले, तथागतांच्या देहाची काय व्यवस्था करायची? दोन. आनंद म्हणाला, लोक महाराजांची जशी उत्तरक्रिया करतात तशीच तथागतांची उत्तरक्रिया आपण करावी. तीन. महाराजांची उत्तरक्रिया कशी केली जाते? चार. आनंदाने उत्तर दिले, महाराजांचा देह नव्या कोऱ्या वस्त्रात अवगुंठित करतात. तदनंतर तो कापसाने गुंडाळतात. नंतर पुन्हा नव्या वस्त्राने गुंडाळतात. असे एकामागून एक दोन्ही प्रकारचे पाचशे फेरे होईपर्यंत करतात. नंतर तो देह लोखंडाच्या कढईसारख्या पात्रात ठेवून त्यावर तसेच लोखंडी झाकण ठेवून तो बंद करतात. नंतर सर्व प्रकारची सामग्री आणून चिता रचतात. अशा पद्धतीने महाराजांची उत्तरक्रिया केली जाते.
पाच. मल्ल म्हणाले, तसेच आपण करू. सहा. मग मल्ल बोलले, तथागतांच्या देहाला अग्निसंस्कार करण्यास आता उशीर झाला आहे, उद्या ते करूया. सात. नंतर कुशीनाराच्या मल्लांनी आपल्या सेवकांना आज्ञा केली, तथागतांच्या उत्तरक्रियेची तयारी करा, सुगंध पुष्पमाला गोळा करा, तसेच वादकांनाही बोलावून घ्या. आठ. नृत्य, भजन, गायन, पुष्पमाला, सुगंध, वस्त्रांची आच्छादने, फुलांची तोरणे इत्यादिकांनी तथागतांच्या देहाला मान सन्मान व आदरांजली अर्पण करण्यात दुसरा दिवसही निघून गेला. असाच तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा दिवसही गेला. नऊ. सातव्या दिवशी कुशीनाराच्या मल्लांनी विचार केला, आज तथागतांचा देह हलवूया आणि त्यांची उत्तरक्रिया करूया. दहा. नंतर मल्लांच्या आठ प्रमुखांनी ताटीला खांदा देण्यासाठी सिद्ध व्हावे म्हणून स्नाने केली व नवी वस्त्रे परिधान केली. अकरा. नंतर तथागतांचा देह उचलून मुकुटबंधन नामक पूर्वेकडे असलेल्या चैत्याकडे नेला. तिथे देह उतरवून त्यांनी अग्निसंस्कार केले. बारा. काही कालानंतर तथागतांच्या नश्वर देहाची रक्षा झाली. सात. रक्षेसाठी संघर्ष. एक. तथागतांच्या देहाला अग्नीने भस्मसात केल्यानंतर कुशीनाराच्या मल्लांनी रक्षा व अस्थी गोळा केल्या व सभागारात त्या ठेवून भाले व धनुष्यांच्या त्यांच्या भोवती कोट केला. कोणी त्या सर्व किंवा त्यांचा अंश चोरू नये म्हणून तिथे पहारा बसवला. दोन. सप्ताहापर्यंत नृत्य, गायन, वादन, पुष्पमाला व सुगंध इत्यादी उपचारांनी मल्लांनी त्या रक्षा अस्थींना मानसन्मान व आदरांजली अर्पण केली. तीन. मगध देशाचा राजा अजातशत्रू याच्या कानी आले की तथागतांचे कुशीनारा येथे परिनिर्वाण झाले. चार. त्याने मल्लांकडे दूत पाठविला आणि तथागतांच्या अवशेषांचा थोडा अंश मिळावा म्हणून विनंती केली. पाच. याचप्रमाणे वैशालीच्या लिच्छवियांकडून, कपिलवस्तूच्या शाक्यांकडून, अहकप्प्यांच्या वल्यांकडून, रामगामाच्या कोल्यांकडून आणि पावाच्या मल्लांकडूनही दूत आले. सहा. अस्थिंचा हिस्सा मागणाऱ्यात वेटद्वीपाचा एक ब्राह्मणही होता. सात. एवढ्या मागण्या आलेल्या पाहून कुशीनाराचे मल्ल म्हणाले, तथागतांचे परिनिर्वाण आमच्या गावात झाले. तथागतांच्या अवशेषांचा अंशही आम्ही कुणाला देणार नाही. त्यांच्यावर फक्त आमचाच हक्क आहे. आठ. परिस्थिती चिघळत चाललेली पाहून द्रोण नावाचा एक ब्राह्मण मध्यस्थीसाठी पुढे आला. तो म्हणाला, माझे दोन शब्द ऐका. नऊ. द्रोण म्हणाला, ज्या तथागतांनी आपणास संयमाचे शिक्षण दिले त्याच नरवराच्या अस्थिंच्या हिश्श्यासाठी संघर्ष, रक्तपात आणि युद्ध व्हावे हे अनुचित होय. दहा. आपण सर्वांनी एकमताने, मित्रत्वाने व दिल जमाईने अस्थिंचे सारखे आठ हिस्से करण्याचे ठरवावे आणि प्रत्येक राज्यात त्यावर स्तूप उभारावेत की जेणेकरून त्या त्या ठिकाणी त्यांची पूजा जनतेला करता येईल. अकरा. कुशीनाराच्या मल्लांनी मान्यता दर्शवली आणि ते म्हणाले, हे ब्राह्मण, तूच या अवशेषांचे सारखे आठ हिस्से करून सुयोग्य वाटणी करा. बारा. ठीक आहे. द्रोणाने संमती व्यक्त केली. तेरा. नंतर त्याने तथागतांच्या अवशेषांचे सारखे आठ हिस्से केले. चौदा. हिस्से करून झाल्यावर द्रोण म्हणाला, मला हे रक्षापात्र द्याल तर त्यावर मीही एक स्तूप बांधून काढीन. पंधरा.
सर्वांनी ते पात्र त्याला देण्यास मान्यता दर्शविली. सोळा. अशा रीतीने तथागतांच्या अस्थिरक्षेची विभागणी झाली आणि संघर्ष शांतीने आणि सलोख्याने मिटला. आठ. बुद्ध भक्ती. एक. या घटना घडण्याचे स्थान श्रावस्ती. दोन. त्यावेळी पुष्कळसे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात दंग होते. तीन महिन्यात चिवर तयार झाले की तथागत यात्रेला निघतील असे त्यांना वाटले. तीन. त्यावेळी इसिदत्त आणि पूर्ण या नावाचे दोन राज्याधिकारी काही कामानिमित्त साधुका येथे राहिले होते. त्यांना असे कळले की पुष्कळसे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात दंग आहेत. तीन महिन्यात चिवर तयार झाले की तथागत यात्रेला निघतील असे त्यांना वाटते. चार. तेव्हा इसिदत्त आणि पूर्ण यांनी एका माणसाला रस्त्यावर उभे राहण्यास सांगितले. त्याला सांगितले, जेव्हा भगवान अर्हत सम्यक संबुद्ध तुला येताना दिसतील तेव्हा धावत येऊन आम्हाला कळव. पाच. दोन तीन दिवस त्या माणसाने तिथे राहून त्यांची प्रतीक्षा केल्यानंतर त्याला दूरवरून तथागत येताना दिसले. धावत येऊन त्याने इसिदत्त आणि पूर्ण यांना सांगितले, भगवान अर्हत सम्यक संबुद्ध येत आहेत, आपल्याला जे काही करावायचे असेल ते करावे. सहा. तेव्हा इसिदत्त आणि पूर्ण हे राज्याधिकारी तथागतांना सामोरे गेले आणि त्यांच्या समीप गेल्यावर त्यांनी तथागतांना अभिवादन केले व ते तथागतांच्या मागून पावले टाकीत चालू लागले. सात. नंतर तथागत राजमार्ग सोडून बाजूला गेले. तिथे एका वृक्षाच्या खाली त्यांच्यासाठी सिद्ध करण्यात आलेल्या आसनावर ते बसले. इसिदत्त व पूर्ण यांनी त्यांना अभिवादन केले व ते एका बाजूला बसले. बसल्यावर ते तथागतांना म्हणाले, आठ. भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण श्रावस्ती सोडून जाणार आहात, कोशल देशात यात्रेसाठी जाणार आहात, तेव्हा तथागत आमच्यापासून दूर चालले याचे आम्हाला वाईट वाटले. नऊ. भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण श्रावस्ती सोडून कोशल देशात यात्रेसाठी चालला आहात तेव्हा तथागत आमच्यापासून दूर जाणार या विचाराने आम्ही पुन्हा विवश व खिन्न झालो. दहा. भगवान, आणि आम्हाला जेव्हा समजले की तथागत कोशल सोडून मल्ल देशात जाणार आहेत, नवे गेलेही, तेव्हा आम्ही निराश व खिन्न झालो. अकरा. भगवान, पुन्हा आम्ही ऐकले की तथागत मल्लदेश सोडून वज्जी देशात जाणार आणि ते गेलेही, की ते वज्जी देश सोडून काशीला जाणार आणि ते गेलेही, की ते काशी सोडून मगध देशात यात्रेला जाणार आणि ते गेले, तेव्हा तथागत आमच्यापासून दूर चालले म्हणून आम्ही निराश व खिन्न झालो. बारा. पण भगवान, आम्हाला जेव्हा समजले की तथागत मगध सोडून काशीला येणार आणि ते तसे निघाले तेव्हा आम्हाला आनंद झाला आणि आमची हृदय उचंबळून आली की तथागत आमच्याजवळ आले. तेरा. आणि जेव्हा आम्ही ऐकले की तथागत काशीमध्ये संचार करीत आहेत तेव्हा आम्हाला तसाच आनंद झाला. चौदा. नंतर तथागतांच्या काशी ते वज्जी, वज्जी ते मल्लदेश आणि मल्लदेश ते कोशलपर्यंतच्या संचाराचे तसे वर्णन करून ते म्हणाले. पंधरा. पण भगवान, जेव्हा आम्ही ऐकले की तथागत कोशल देशाहून श्रावस्तीच्या दिशेने संचारास निघाले तेव्हा तथागत आमच्या अगदी समीप येणार म्हणून आम्हाला आनंद झाला व आमची हृदय उचंबळून आली. सोळा. जेव्हा आम्ही ऐकले की तथागत श्रावस्तीमध्ये अनाथपिंडकाच्या जेतवन विहारात वस्तीला राहिले आहेत तेव्हा तथागत आमच्या निकट आहेत याचा आम्हाला आनंद होऊन आमची हृदय उचंबळून आली.